MIDCतील व्यापाऱ्याच्या हत्याप्रकरणी आरोपींची खदान पोलिसांनी काढली धिंड. फर्निचरचा व्यवसाय करणारे सुफियान खान यांचा 31 ऑगस्ट रोजी मलकापूर जवळील रेल्वे लाईन बोगदाजवळ दुचाकीवर आलेल्या चार व्यक्तींनी व्यापाऱ्यांशी वाद घालून त्यांचा खून केला होता. यामधील चारही आरोपींशी आज घटनास्थळ पंचनामा म्हणून खदान पोलिसांनी MIDC परिसरातून धिंड काढली. दरम्यान पोलिसांनी याला घटनास्थळ पंचनामा असं नाव दिलं. दरम्यान पोलिसांनी याला घटनास्थळ पंचनामा असं नाव दिलं जरी असेल, मात्र लोकांच्या मनामध्ये पसरलेल्या दहशतीला कमी करण्यासाठी हा प्रयोग पोलिसांनी केला आहे.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये जो हत्येचा गुन्हा जो झाला होता त्यामधील सर्व आरोपी पोलिसांनी 12 तासाच्या आत आम्ही अटक केलेले आहे. आज त्या गुन्ह्याची प्रक्रिया म्हणून सर्व आरोपी कुठल्या ठिकाणी ते गोळा झाले होते, ते कशा पद्धतीने गेले, त्यांचा मार्ग कसा होता आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांनी हत्येचा कट कसा केला किंवा हत्या कशी केली या संदर्भाची सर्व माहिती घेण्यासाठी आम्ही आरोपींना घेऊन आलो होतो. गुन्ह्याचं हे रिक्रिएशन होतं. हे सर्व रिक्रिएशन आम्ही आरोपींच्या माध्यमातून आज आम्ही केलेलं आहे. नागरिकांनी कुठलीही भीती बाळगायचं काही कारण नाही, कारण असा कुठलाही अपराधी पोलिसांच्या हातून सुटणार नाही. जो कोणी अशा प्रकारचं कुठलंही कृत्य करण्याचा प्रयत्न करेल, पोलीस निश्चितच त्यांच्यावर कडक कारवाई करेल.